अनेकदा रेड्या बेभान पडतायत, परंतु आज गावात काही करतायत, काही क्षणात करणार आहे. आजचा या हळूहळू मात्र आंबार्डेकरांच्या मैदानात बाहेरचे लोक आज जाऊन बसायला लागले. तानाजी जामदार ड्रायव्हर यांच्याकडून पाचशे किती आहेत? दोनशे रुपयाचा इनाम आलाय. अरविंद, आपण आपले पैसे घेऊन जायचंय बरं का. बोला दादा बोला. या ठिकाणी सुंदर अशी रेडा जोडी पडते. भिकू पाटू जामदार यांच्याकडून निवास आपल्याला पाचशे रुपयाचा इनामाला आपण घेऊन जायचा, लक्षात घ्या. अतिशय सुंदर अशी जोडी या ठिकाणी पाहायला सज्ज. जो जीता वही सिकंदर. अनेकदा काही घडू शकतं, कारण अनेक वेळा ही जोडी पळाली, परंतु आज पळायला सज्ज झाला. असा रेड्यातला सुंदर असा थरार या ठिकाणी बघायला मिळतोय. या ठिकाणी आंबाडेकरांची जोडी आणि आंबाडेकरांच्या मैदानातला सुंदर असा फेर. या ठिकाणी एक रेडा पळून चालत नाही, त्यासाठी दुसरा रेडा पळावा लागतो. दुसरा रेडा पळून चालत नाही, तितका चतुर ड्रायव्हर लागतो. ड्रायव्हर चतुर असून चालत नाही, तितका दुसरा या ठिकाणी गती मेकर लागतो. असा जिगरबाज ड्रायव्हर आणि मर्दानी खेळ चालू झाला. पलीकडच्याला सचिन कारणाचं या ठिकाणी या मैदानामध्ये अतिशय सुंदर असा फेरा या ठिकाणी संपन्न होणार आहे. मैदानात काही घडू शकतं, कारण हे क्षेत्र बैलगाडीचं नाही आहे.
रेडा पलीकडला पोहतोय वाढून.
हे रेडा जोडीचा अतिशय सुंदर सचिनचं कौतुक करावं तितकंच कमी आहे. दोन मोबाईल विकास कमेचं कौतुक आहे आणि काही घडू शकतं असं क्षेत्र मात्र हे चिखलगुट्ट्यातलं.
पाडणार. तोडतो एक मिनिटाचं मला वाटतं लीड. हा एका मिनिटात येणार बहुतेक. मिनिटात बसणार.
आणि या ठिकाणी चिखलगुट्ट्यातला थरार दोन हजार पंचवीस चा अनेक वर्ष या ठिकाणी पहिला सज्ज.
का ते नाही पडत? मिनिटात बसणार आहे.
जो जीता वही सिकंदर. जितका रेडा तितकाच ड्रायव्हर. प्रकाश काळे शंभर रुपये खिशात हात घाला आणि हलगी टाकू द्या. जो देणार तेव्हा पुढे वाटणार. विलास उगमणार माहिती आहे, घेणाऱ्याची हात हजार घेणाऱ्याची जोडी चांगली पाहिजे नाही. आबा हात घालायला लागतोय. आबाचा कधीच हात थांबला नाही. पाचशे काढला आणि आबाने दिलं. हा मान आणि सन्मान आहे हा शेतकऱ्याचा. विनंती आहे, बरोबर प्रकाश मात होतोय. शेतकऱ्यांची संकल्पना आता मांडतायत महाराष्ट्रामध्ये. फेटा फेटा थांबा, थांबा, पेटा जरा खाली करा दोन. कसं आहे आंबाडेकरांचं मैदान आणि मैदानातला सुंदर जो जीता वो ए अन्या चल मागं. आणि चल. या ठिकाणी सुंदर अशी आरुळकरांची जोडी आणि या आरुळकरांच्या जोडीला सुंदर असं नियोजन लागलं. या ठिकाणी निवास पाटलाचं कौतुक करावं तितकंच कमी आहे, कारण या ठिकाणी जो जीता वही सिकंदर. आंबाडेकरांच्या मैदानातला सुंदर असा फेरा सज्ज, दुसरा फेरा दोन नंबर ट्रॅक वरती तिसऱ्यासाठी सज्ज, तिसरा टर्न पूर्ण आणि आंबाडेकरांच्या मै- हे राजादा राजादा तर माग तुझा आवाज आता जायत नाही, इतका रेडा वेगान सुटलाय. तुझ्या आवाजाला या ठिकाणी आता स्पीड लागणार नाही, इतकं स्पीड लागलंय. असा कैलासवासी धोंडीबा केशव पाटील आरोळकरांची जोडी. चला ए ए, ए राजादा, ए राजादा, ए चल माग माग चल. सगळ्यांसाठी एकच नियम आहे, चल माग. सुंदर असा फेरा या ठिकाणी पाहिला सज्ज. काही घडलं.